काही क्राईम स्टोरी अंगावर काटा आणणाऱ्या असतात. अशातच जबलपूरमधील डबल मर्डर केसमुळे पोलिसांची दैना उडाल्याचं पाहायला मिळत आहे. या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आता आईचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाल्यानंतर बापाने दोन मुलांना सांभाळलं. एक मुलगा आणि एक मुलगी होती. परंतु 16 वर्षाची मुलगी आणि 8 वर्षाच्या मुलासोबत हे राजकुमार कुटुंब राहत होतं आणि त्यांना सांभाळत होतं. राजकुमार विश्वकर्मा घरातील काम देखील करत होते. दररोज स्वयंपाक आणि नाश्ता करून कामावर जायचं, हा त्यांचा नित्यक्रम होता. 2 दिवसापूर्वी सकाळी तरुणी आणि तिच्या बॉयफ्रेंडने प्लॅन आखला. मुकुल तरुणीच्या घराबाहेर सकाळी 6 वाजल्यापासून पहारा देत उभा होता, अशी माहिती पोलिसांना मिळाली. प्लॅन ठरल्याप्रमाणे अंमलात आणण्यासाठी मुकुल आणि त्यांच्या आरोपी तरुणीने सकाळी 7 वाजता दरवाजे उघडले आणि इथून सुरू झाला रक्तरंजित हत्याकांड. सकाळी 7 वाजता वडील राजकुमार मुलांना नाश्ता तयार करत होते. मुलांना डब्बा देखील तयार करण्यास सुरुवात केली तेव्हा बॉयफ्रेंडने घरात शिरकाव केला आणि वजनदार वस्तूने तरुणीच्या वडिलांच्या डोक्यात वार केला. त्यानंतर पॉलिथिनमध्ये गुंडाळून राजकुमार यांना किचनमध्ये ठेवण्यात आलं. तर शेजारी राहणाऱ्या आणि वॉचमनने सांगितलं की 8 वाजण्याच्या सुमारास मुलीचा ओरडण्याचा आवाज आला. दोघंही आवाजाच्या दिशेने धावले, मात्र घरातून कोणताही रिस्पॉन्स न आल्याने त्यांनी आपली वाट धरली. भावाला मारताना पाहून आरोपी मुलगी ओरडली असेल असं पोलिसांचं म्हणणं आहे. शुक्रवारी सकाळी 9 वाजता दूधवाला आला तेव्हा नेहमीप्रमाणे मुलीने दूध घेतलं आणि दरवाजा बंद करून घेतला. त्यानंतर त्यांनी वडिलांचा मृतदेह स्वयंपाकघरात तर भावाचा मृतदेह फ्रीजमध्ये लपवून ठेवला. त्यानंतर दोन्ही आरोपींनी लगेच पळून जाण्याचा निर्णय घेतला नाही. हत्या केल्यानंतर दोघंही 4 तास मृतदेहासमोर बसून होते. त्यांनी त्याच ठिकाणी बसून नाश्ता देखील केला. 11 वाजाच्या सुमारास बॉयफ्रेंड मुकुल आपल्या गाडी घेऊन बाहेर पडला तेव्हा त्याच्याकडे काळी बॅग होती. तरुणीचं अखेरचं लोकेशन पुण्यात सापडलं. आरोपी तरुणी बॉयफ्रेंडसोबत पुण्यातून एका रेस्टॉरंटमध्ये दिसून आली. अशातच आता पोलिसांनी आरोपींना पकडण्यासाठी टीम विविध ठिकाणी रवाना केलेली आहे.